मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये निरी आणि डॉल्बी हे दोघेही आता लग्न करत असतात. त्याचवेळी पिंकी तेथे उभी असते. ती त्या दोघांकडे पाहत असते. तिच्या डोळ्यात आता अश्रू असतात. तिला काय करावं हे देखील सुचत नसतं. त्या दोघांच्या लग्नाचे विधी आता सुरू असतात. दुसरीकडे युवराज आता पिंकीला सारखा फोन करत असतो, परंतु पिंकी फोन उचलत नसते. ते पाहून इकडे युवराजला खूप टेन्शन येतं. इकडे डॉल्बी आणि निरी आता उठतात आणि सातफेरे घेऊ लागतात. आणि डॉल्बी सारखे पिंकीकडे पाहत असतात, कारण पिंकी खूप नाराज असते. दुसरीकडे युवराज विचार करत असतो की माझा हे कॉल रिसीव्ह का करत नसतील, या कारभारीन नक्कीच काहीतरी माझ्यापासून लपवत आहेत, असा काहीतरी घोळ घालतील आणि मग निसरायची वेळ आल्यावर दोघांनाही आता निसरावं लागेल. ह्या का गोष्टी लपवतायत ना माझ्यापासून, मला काहीच कळत नाहीये, असं म्हणून आता युवराज खूपच चिडतो. पिंकी काय होतंय त्याकडे फक्त पाहत असते. मग त्यानंतर आता जी माणसं असतात ती माणसं एकमेकांना खुणावतात आणि लगेच तिथून जातात. त्यांनी सर्व फोटोज आता लग्नाचे क्लिक केलेले असतात. नंतर गुरुजी आता डॉल्बीकडे मिठाईचा बॉक्स देत म्हणतात की तुम्ही तुमचं तोंड गोड करा. त्यावेळी लग्नाची मिठाई घेऊन आता डॉल्बी हा पिंकीकडे येतो आणि म्हणतो, वहिनी तू तोंड गोड नाही करणार का? त्यावेळी पिंकी म्हणते, अहो डॉल्बी भाऊजीनी रे, तुम्ही हे काय केलं तुमच्या लक्षात येतंय का? ते दोघेही म्हणतात की हो लक्षात येतंय, पण आमचाही नाईलाज होता. तेव्हा पिंकी म्हणते म्हणजे? त्यावेळी डॉल्बी म्हणतो, आम्ही इथे फक्त एकमेकांना भेटायला आलो होतो, लग्न करायला नाही. तेव्हा पिंकी म्हणते काय, मग पुढे काय झालं? त्यावरती डॉल्बी आता घडलेला सगळा प्रकार सांगतो की कशा प्रकारे मला ब्लॅकमेल करून आणि निरीलाही ब्लॅकमेल करून जबरदस्तीने आमचं इथे लग्न लावून दिलं. आता पिंकीला खूप मोठा धक्का बसतो की नक्की हे काय आहे, कोण होती ती माणसं? तेव्हा डॉल्बी म्हणतो, हे पहा ही माणसं होती, पण आता तेथे कुणीही नसतं. डॉल्बी आता इकडे तिकडे पाहू लागतो, पण तेथे कुणीही नसतं. तेव्हा डॉल्बीला प्रश्न पडतो की ही माणसं नक्की कुठे गेली असतील. पिंकी आता गुरुजींना विचारू लागते की गुरुजी कोण माणसं होती ती? त्यावरती गुरुजी म्हणतात, अहो ते मला इकडे घेऊन आले, मलाच माहीत नव्हतं नक्की कोण होतं ते. त्यावरती आता पिंकी शेजारच्या बायकांना विचारू लागते की कोण होती नक्की ती माणसं, पण कुणाला त्या माणसांबद्दल माहिती नसतंच. इकडे पिंकी आता खूप नाराज होते. त्यावरती डॉल्बी म्हणतो, वहिनी जे काही झालं त्यामध्ये आमची चूक तर नव्हतीच, पण जे काही झालं ना ते बरंच झालं. आज ना उद्या आम्ही दोघं लग्न करणारच होतो. मी तुम्हाला शब्द देतो वहिनी, तुम्ही माझ्या गुरु आहात, मी तुम्हाला शब्द देतो तुमच्या नेरीला मी कधी काहीही कमी पडू देणार नाही, आयुष्यभर तिला सुखात ठेवेन, आम्हाला फक्त तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, असं म्हणून दोघेही आता पिंकीचा आशीर्वाद घेतात. पिंकी आता आशीर्वाद देतानाचे सर्व फोटोज ती माणसं पुन्हा क्लिक करून ठेवतात. त्यानंतर पिंकी त्या दोघांनाही मिठी मारते आणि म्हणते की असा सुखाने संसार करा आणि या मिठाईप्रमाणे तुमच्या संसारात गोडवा राहू देत. त्यानंतर पिंकी त्या दोघांनाही सांगते, माझं आता एक ऐका, या लग्नाबद्दल कुणालाही कळता कामा नये.
कारण सासूबाईंना जर समजलं तर त्या निरीचा जीव घ्यायला मागे पुढे पाहणार नाहीत. डॉल्बी विचारतो, म्हणजे आयुष्यभर आम्ही असंच राहायचं का? पिंकी म्हणते, नाही, मी सासूबाईंचं मन वळवण्याचा हळूहळू नक्कीच प्रयत्न करेन आणि मला खात्री आहे निरी त्यांचं मन नक्कीच वळवेल. सही स्वतःच्या पायावर उभं राहिल्यानंतरच तुम्ही लग्न करणार होतात ना? ती निरी म्हणते, दिदे तुझं बरोबर आहे. त्यावरती डॉल्बी आता निरीकडे पाहत म्हणतो, आम्ही हे सर्व काही सहन करू. पिंकी म्हणते, ठरलं तर मग आता कुणाला काहीही सांगायचं नाही. ती पिंकी आता निरी आणि डॉल्बीच्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभी राहते. त्यानंतर पिंकी आता डॉल्बीला म्हणते की आता तुम्ही दोघांनी एकमेकांपासून लांबच राहिलेलं बरं. डॉल्बी म्हणतो, बरं ठीक आहे वहिनी, जशी तुमची आज्ञा. तेव्हा आता मी निरीला घेऊन रिक्षाने येते, तुम्ही बाईक आणली आहे ना, बाईकवर जा, असं पिंकी डॉल्बीला म्हणते. तेव्हा डॉल्बी आता लाजतच निरीकडे पाहत चला कारभारीन असं म्हणतो. पिंकी त्या दोघांकडे पाहतच राहते. त्यानंतर डॉल्बी पुन्हा मागे येतो आणि देवीचा आशीर्वाद घेतो. तेव्हा आता पिंकी आणि निरी या दोघीही देवीचा आशीर्वाद घेतात आणि मग घरी यायला निघतात. तर इकडे युवराज हा अजूनही पिंकीची वाट पाहत असतो. या कारभारीन कुठे गेल्या आहेत काय माहीत हा प्रश्न त्याला पडलेला असतो. तर डॉल्बी आता त्याच्या रूमकडे चाललेला असताना युवराज त्याला अडवतो आणि म्हणतो, थांब रे डॉल्बी, अरे तू कुठे गेला होतास, किती वेळ झालाय? त्यावरती डॉल्बी म्हणतो, मी नाही का सांगितलं मी फुटबॉलची मॅच खेळायला गेलो होतो. त्यावरती आता युवराज त्याला खाली बोलवतो आणि विचारतो, सांग ना. तर त्याच्या कपाळाला असणारा तो कुंकवाचा टिळा पाहतो आणि विचारतो, काय रे हे टिळा वगैरे काय प्रकरण आहे? कारण युवराजला जरा संशयच आलेला असतो. आता डॉल्बी हा खोटं सांगू लागतो, जेव्हा मी मॅचसाठी चाललो होतो तेव्हा मंदिरात सुद्धा गेलो आणि मग तेथेच गुरुजींनी मला टिळा लावला. तेव्हा टिळा लावून कोणी फुटबॉलच्या मॅचला जातं का? तू माझ्याबरोबर खोटं बोलू नकोस. मग तुझ्या हातात असणारा फुटबॉल कुठे आहे असं युवराज त्याला म्हणतो. आता डॉल्बी नुसता उडवूडवीची उत्तरं देत असतो. ते पाहून युवराजला राग येतो. तो म्हणतो, तुझं काय चाललंय अरे डॉल्ब्या, तू खरं सांग कुठे गेला होतास? अरे मंदिरात गेला होतास, तो टिळा लावला, तुझ्या अंगाला घाम कसा नाही? कारण तू दिवसभर फुटबॉल खेळत होतास, तुझ्या पायामध्ये फुटबॉलचे शूजसुद्धा नाहीत आणि कपडेसुद्धा खराब झाली नाहीत, जशीच्या तशी आहेत. नक्की काय चाललंय मला सांगायलाच हवं. त्यावरती आता डॉल्बी म्हणतो, दादा अरे मी खरं सांगतोय ना तुला. आता युवराज खूपच चिडतो आणि डॉल्बीची कॉलर पकडत त्याला म्हणतो, नक्की सांग. म्हणून तो त्याला 2-3 फटकेसुद्धा मारतो, परंतु डॉल्बी आता ऐकायला तयारच नसतो. तो म्हणतो की दादा अरे शांत बस जरा, मी काहीही केलेलं नाही आहे. युवराज आता त्याला म्हणतो की खरं सांग नाहीतर, असं म्हणून तो त्याला चांगलाच बदडून काढतो. तेव्हा मी खरं सांगायला तयार आहे, मी निरीबरोबर लग्न केलंय मंदिरात, असं आता तो सत्य सांगतो. युवराजच्या पायाखालची जमीनच सरकते, त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तो डॉल्बीला खूप मारतो आणि म्हणतो, तू एवढा मोठा झालास का लग्न करण्या एवढा? अरे मी तुला सांगितलं होतं ना थोडे दिवस थांब म्हणून, काय एवढी घाई होती?
डॉल्बी आता उद्धटपणाने म्हणतो, तू सुद्धा पिंकी वहिनीबरोबर मजबुरीने लग्न केलंच होतं की, आणि मग नंतर तुमचं प्रेम झालं. माझं तर आता निरीवर प्रेम आहे, आयुष्यभर मी तिला जपेन, तिला सुखात ठेवेन. आणि युवराज आता त्याला चांगलाच चोप देतो. पण हे सगळं स्वप्न आता पिंकीचं असतं. पिंकी म्हणते, नाही असं घडायला नको. निरी म्हणते, दिदे काय झालं? पिंकी आता घामाघूम झालेली असते. ती म्हणते, काही कळतच नाही नक्की काय होतंय, मला खूप भीती वाटतीये. त्यावरती निरी म्हणते, काही होणार नाही, तू शांत बस जरा. तिकडे युवराज डॉल्बीला आता शूजबद्दल विचारतो, पण आता मी माझ्या मित्राला शूज दिलेत, मी खूप दमलोय असं म्हणून आता तो रूममध्ये जातो. त्यानंतर युवराजला काहीतरी गडबड वाटते म्हणून तो सारखा पिंकीला कॉल करतो, परंतु पिंकी आता कॉल रिसीव्हच करत नाही, ती खूप घाबरलेली असते. तर इकडे पिंकी आता निरीला विचारते, मला तुझा फोन दाखव, कोणत्या नंबरवरून फोन आला होता. वरती निरी आता तो फोन नंबर दाखवते आणि म्हणते की डॉल्बींच्या फोनवरून आलाच नव्हता, तेव्हा आता तो फोन जेजेने केला होता असं आता पिंकीला समजतं. त्यामुळे पिंकी आता खूपच घाबरते. पिंकी ही मनातल्या मनात विचार करू लागते की या जेजेचं एक कारस्थान असेल. दुसरीकडे युवराज सारखा आता पिंकीला फोन करत असतो, तेव्हा पिंकी फोन उचलते आणि विचारते, हो काय? त्यावरती आता पिंकीच्या आवाजावरून इकडे युवराजला समजतं की नक्की काही ना काही गडबड आहे, म्हणून तो लगेच पिंकीला सारखाच विचारू लागतो, काय झाले अहो कारभार? पिंकी आता काहीही सांगायला तयार नसते. ती म्हणते, घरी आल्यावर मी तुमच्याबरोबर नक्कीच बोलेन. तेव्हा युवराज म्हणतो, अहो काय आहे सांगा तर. ते पिंकी पटकन फोन कट करते. त्यानंतर आता निरीला ज्या नंबरवरून फोन आला होता त्या नंबरवर सारखी पिंकी कॉल करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु कॉल कोणीही रिसीव्ह करत नाही. तर दुसरीकडे युवराज पिंकीला कॉल करतो, परंतु तिचा फोन बिझी असल्यामुळे युवराजला जरा वेगळाच संशय येतो. तो म्हणतो की मी यांना आणायला गेलो असतो, परंतु यांच्या डोक्यात काय चाललंय तेच कळत नाहीये. इकडे निरी आणि पिंकी या दोघीही काळजीत असतातच. तर दुसरीकडे जे जे आता गाडीत बसलेला असतो, तेवढ्यातच त्याचे जे पंटर असतात, म्हणजे त्याने पाठवलेली जी माणसं असतात, त्यातीलच एक माणूस आता निरी आणि डॉल्बीच्या लग्नातल्या फोटोंच्या कॉपीज घेऊन आता तेथे येतो आणि जेजेकडे देतो. तो गाडीत बसलेला असतो तेव्हा जग हे डिजिटल युग आहे आणि तुम्ही अशा फोटोंच्या कॉपीज का मागताय असं आता जेजेला तो माणूस विचारू लागतो. तेव्हा जे जे आता खूपच चिडतो आणि म्हणतो, मला प्रश्न विचारायची तुझी हिंमतच झाली कशी? तुला तुझे पैसे मिळालेत ना? तो माणूस खूपच घाबरतो. मागचा पुढचा विचार न करता जे जे मोठी कात्री काढतो आणि म्हणतो, तुझी जीभ कापून घेऊ का, मला प्रश्न विचारतो का? असं म्हणून आता तो त्याला घाबरवतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आता जे जे ठरवतो सरकार वाड्यामध्ये जर धुमाकूळ घालायचं असेल तर हे फोटो दाखवले पाहिजेत आणि मी दाखवणारच. आता जे जे घरात येतो, युवराज तेथे उभा असतो, त्याच्या पाठोपाठ पिंकी देखील येते. युवराज म्हणतो की नक्की काय घोळ आहे जे जेच्या पाठीमागे, माझ्या कारभारीन कशा काय? त्यावरती आता पिंकी पटकन युवराजचा हात पकडते आणि म्हणते, चला ना, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तितक्यातच जे जे मागे येतो आणि म्हणतो की पियू, त्याचा हात सोड. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.